नमस्कार, shree swami samarth सर्वांना. पहा, दत्त जयंती जवळ येत आलेली आहे आणि प्रत्येकजण ह्या दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण करणार आहे. आता प्रत्येकालाच गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही. कोणाकडे टायमिंग आहे, कोणाकडे टायमिंग नाही, कोणाला गावाला जायचं आहे, कोणाचं लग्न आहे, त्यामुळे तुम्हाला गुरुचरित्र जर का पारायण करता येत नसेल तर बघा, आपण गुरुचरित्र पारायण करण्यापेक्षाही अतिशय श्रेष्ठ उच्च कोटीची सेवा आपण ह्या सात दिवसात करू शकतो. गुरुचरित्र पारायण सप्ताह हा अठ्ठावीस तारखेला पा- चालू होणार आहे. अठ्ठावीस ते चार डिसेंबरपर्यंत असणार आहे आणि पाच डिसेंबरला याची सांगता असणार आहे. तुम्हाला जर का गुरुचरित्र पारायणाला बसायचं असेल तर तुमच्या जवळच्या केंद्रात तुम्ही नाव नोंदणी करायची आहे. आपल्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रात या दत्त जयंतीनिमित्त सात दिवसात गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह हा भरला जातो. आता ज्यांना ज्यांना पारायण करायचं असेल त्यांनी जवळच्या केंद्रात जा, नाव नोंदणी करा. तुम्हाला ग्रंथ हवा असेल तर ग्रंथ देखील घ्या, कारण टायमावर ग्रंथ उपलब्ध होत नाही. आता ज्यांना इच्छा असूनही गुरुचरित्र पारायण करायला शक्य नाही, काहींना ऑफिसमुळे जमत नसेल, काहींना लहान मुलांमुळे तो टायमिंग ॲडजस्ट करायला जमत नसेल, काहींना सकाळचं काम किंवा त्यांचं जॉबचा टायमिंग असेल त्यामुळे त्यांना सकाळी त्या टायमात केंद्रात जायला शक्य नसेल, काहींना इतर गोष्टींमुळे शक्य नसेल, तर मग अशांनी नाराज होण्याचं गरज नाही. बघा, तुम्हाला अतिशय उच्च कोटीची सेवा करायची आहे आणि ही सेवा कोणती याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत. ज्यांनी ज्यांनी ही सेवा केली आहे त्यांना त्यांना या सेवेचे अनुभव हे आलेले आहेत. जर का तुम्ही स्वामींच्या केंद्रात मठात गेला, तुम्ही गुरुचरित्र पारायण सप्ताहात सहभागी झाला, अनुभव जर का तुम्ही ऐकले तर तुम्हाला कळेल की हा या सेवेने देखील खूप असे अनुभव येतात. अशक्य अशा गोष्टी शक्य झालेल्या आहेत. कोणाला जॉब मिळाला आहे, सरकारी नोकरी मिळालेली आहे, संतान प्राप्ती झालेली आहे, अशा बऱ्याच अशा बरेच अनुभव भरपूर जणांना आलेले आहेत. आता ही सेवा म्हणजे कोणती? बघा, प्रहरेकरीची सेवा. तुम्हाला प्रहरेकरी म्हणून तुम्हाला या सात दिवसात सेवा करायची आहे. आता प्रहरेकरी म्हणजे काय, तर बघा, प्रहर सेवा या सात दिवसात आपल्या जवळच्या केंद्रामध्ये अखंड सात दिवस अखंड रात्रंदिवस चोवीस तास वीणावादन, स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण, मंत्रमाळ जप, shree swami samarth या मंत्राचा जप आणि यज्ञ याग या सेवा चालू असतात. यापैकी वीणावादन, मंत्र जप, स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण हे कंटिन्यू दिवस आणि रात्र चालू असतात. मग आता या सेवा कशा करायच्या? बघा, सकाळी आठ ते रात्री आठ महिला वर्ग सेवा करत असतात आणि रात्री आठ वाजेपासून तर सकाळी आठ वाजेपर्यंत पुरुष वर्ग सेवा करत असतात. मग यामध्ये तुम्हाला ह्या सेवा करायच्या असतील तर त्यासाठी देखील तुम्हाला नाव नोंदणी करायची आहे. तुम्ही कुठली सेवा करणार आहात, कोणत्या वेळेत करणार आहात, तुम्हाला तिथे तुम्हाला हे सांगायचं असतं.
आणि त्या वेळेत आपल्याला तिथे हजर राहायचं असतं. बघा, तुम्हाला नुसतं नाव नोंदणी करायची आणि मी ह्या वेळेत ही सेवा करणार आहे असं सांगायचं नाही. आणि तुम्ही जर का सेवेला गेला नाही तर बघा तुमच्या त्या वेळेमध्ये स्वामी आपली वाट बघत असतात, त्यामुळे आपल्याला ही वेळ चुकवायची नसते. तुम्हाला शक्य होईल तो टायमिंग तुम्हाला तिथे नोंदवायचा आहे. जी सेवा तुम्हाला पाहिजे असेल त्या सेवेसाठी तुम्हाला नाव द्यायचं आहे. बघा, महिला वर्ग भरपूर असतो, मग यामध्ये लहान लहान मुलं मुली देखील सेवा करत असतात. त्यामुळे तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही आवर्जून ही प्रहर सेवा तुम्हाला करायची आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आता सेवा झाल्यानंतर तिथं एक चित्रगुप्त वही असते, यामध्ये आपण कुठली सेवा केली आणि किती वेळ केली त्याची नाव नोंदणी आपल्याला करायची असते. म्हणजे आपल्याला नाव लिहायचं आहे, आपण कुठली सेवा करायची हे आपल्याला त्या वहीमध्ये लिहायचं असतं. आपला ज्यावेळेस हा सप्ताह संपतो त्यावेळेस ही चित्रगुप्त वही आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रात गुरु माऊलींकडे जात असते. बघा, आपण केलेल्या सेवेचा लेखापडा हा त्या वहीतून आपल्या केंद्रापर्यंत जात असते आणि पुन्हा तिथे आपली ही सेवा रुजू केली जाते. इतकी प्रभावी अशी ही सेवा आहे. त्याचप्रमाणे या सात दिवसात आपण अतिशय म्हणजे अतिशय उच्च कोटीची सेवा अशी आहे की ज्याने मान ज्याने आपल्या अडलेल्या नडलेल्या सर्व म्हणजे कुठलेही पण तुमचे प्रश्न असू द्या, कितीही कठीण प्रश्न असू द्या, तुम्ही ती सेवा फक्त मनापासून करायची आहे. स्वामींना मनापासनं तुम्ही सांगायचं आहे, मनापासनं हाक द्यायची आहे आणि ही सेवा तुम्हाला करायची आहे. आता ही सेवा कुठली बघा, या सात दिवसात आपल्याला गुरुचरित्र पारायण चालू असताना आजूबाजूला जो कचरा असतो तो आपल्याला उचलून टाकायचा आहे. पारायण झाल्यानंतर त्या चटया उचलायच्या असतात, त्या चटया उचलून ठेवायच्या, सतरंजी उचलून ठेवायची, झाडू मारायचा. त्याचप्रमाणे ह्या सात दिवसात वेगळे वेगळे याग होत असतात, जसे की गणेश याग, गीता याग, मल्हारी याग, चंडी याग असे वेगळे वेगळे याग होत असतात. मग हे याग झाल्यानंतर त्या ठिकाणी लहान मुलं कचरा करतात, हरिद्रव्य सांडलेलं असतं म्हणजेच धान्य सांडलेलं असतं. आपल्याला हे धान्य गोळा करायचं, काही कचरा असेल तो गोळा करायचा, काही फुलं पडलेली असतील तो गोळा करायचा, किंवा प्रसाद वाटप झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर लहान मुलं इथे तिथे काही ना काही कचरा टाकतात तो उचलायचा. तर ह्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत, ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. कोणाला पाणी लागलं तर आपल्याला पाणी नेऊन द्यायचं, ह्या सेवा करायच्या आहेत. त्याचप्रमाणे पारायणासाठी जी मंडळी येतात त्यांच्या चपला बाहेर काढलेल्या असतात, मग ह्या चपला व्यवस्थित लावून ठेवणं, रॅकवर उचलून ठेवणं ही सुद्धा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. जी व्यक्ती ही सेवा करतो त्याचा अख्खा भार स्वामी समर्थ महाराज आपल्या खांद्यावर उचलत असतात. बघा, तुम्ही फक्त ही सेवा करून बघा, तुमचा अख्खा योगक्षम हा स्वामी समर्थ महाराज हे उचलत असतात. आता बऱ्याच जणांना रात्रीच्या प्रहर सेवेमध्ये रात्री बारा नंतर ते पहाटे चार पर्यंत बऱ्याच जणांना, बऱ्याच पुरुषांना याचे अनुभव आलेले आहेत. काहींना स्वामी समर्थ महाराज प्रत्यक्षात दिसले आहेत, काहींना सेवा करताना जिथे स्वामींचा फोटो असेल त्यात स्वामी समर्थ महाराज त्यांना दिसत नाही, परंतु बाकीच्यांना सर्वांना दिसत आहेत. काही ठिकाणी उदी निघालेली दिसत आहेत. म्हणजे असे बरेच अनुभव तुम्हाला ऐकायला भेटतील आणि त्यांना अनुभव नाहीच तर त्यांना प्रत्यक्ष त्यांच्या आयुष्यात त्यांचे प्रश्न सॉल्व्ह झालेले त्यांना दिसलेले आहेत. अशा अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं खरंच शक्य नाही त्यांनी आवर्जून ह्या सेवा करायच्या आहे. ह्या सेवा तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकतात, परंतु तुम्ही दिलेल्या टाइमात तुम्हाला तिथे जाऊन ह्या सेवा करायच्या आहे. जर का तुम्ही ही सेवा, जी सेवा तुम्ही नोंदवली आहे आणि ती सेवा तुमची करून झाली आणि बाजूच्या सेवेला जर का एखादी महिला वर्ग उपस्थित नसेल तर मग अशा वेळेस तुम्ही त्या ठिकाणी ती सेवा देखील रुजू करू शकतात. अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. बघा, तुम्ही नक्कीच या सेवा करून बघा आणि तुम्ही स्वतः याचा अनुभव घेऊन बघा. कारण मी काय सांगते, मी क-, जे सांगते हे खरं आहे की खोटं आहे, ज्यावेळेस तुम्ही स्वतः सेवा कराल, ज्यावेळेस तुम्हाला स्वतःला प्रचिती येईल, त्यावेळेस तुम्हाला कळेल की ही सेवा खरंच किती अतिशय उच्च कोटीची आहे. आता जे गुरुचरित्र पारायणाला बसणार आहे, बघा जे पारायण करणार आहे त्यांनी देखील ही सेवा केली तरी चालते, ज्यांना पारायण करणं शक्य नाही त्यांनी देखील ही सेवा केली तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे आता बऱ्याच ताईंचा म्हणजे प्रश्न येतो की आम्हाला सात दिवसात बाहेर गावी जायचं असेल तर बघा, आपण जे गुरुचरित्राचं पारायण करतो यामध्ये खंड पाडता येत नाही, आपल्याला कंटिन्यू सात दिवस हे पारायण करायचं असतं. त्यामुळे ज्यांना बाहेरगावी जायचं असेल, ज्यांना शक्य नसेल त्यांनी खरंच हे पारायण पारायण करायला तुम्ही बसू नका. त्याऐवजी आपल्या ज्या छोट्या छोट्या सेवा आहेत या सेवा तुम्ही रुजू करा. तुम्ही प्रहर सेवाही रुजू करा. आता स्वामी चरित्र सारामृत हे पारायण आपण करत असाल तर बघा याला असे काही कडक नियम नाही. तुम्ही बाहेरगावी जाऊ शकतात. ज्या दिवशी आपलं हे पारायण झालं नाही त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही आधीचं पारायण आणि त्या दिवसाचं पारायण असे दोन पारायण तुम्ही करून ती सेवा तुम्ही पूर्ण करू शकतात. त्याचप्रमाणे आपण ज्या इतर सेवा करणार आहोत यामध्ये देखील एक दिवस खंड पडला तरी चालतो, ती सेवा आपण दुसऱ्या दिवशी डबल करू शकतो. परंतु गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला त्यामध्ये खंड पाडायचा नसतो. ती सेवा दुसऱ्या दिवशी आपल्याला पूर्ण करता येत नाही. ज्या दिवशीची सेवा असेल त्याच दिवशी ती आपल्याला करावी लागते. ज्यांना खरंच शक्य नाही त्यांनी खरंच ही सेवा न करता तुम्ही प्रहर सेवा करा. आणि ज्यांना खरंच खूप इच्छा आहे तुम्ही दत्त जयंती झाल्यानंतर देखील तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकतात किंवा तुम्ही अठ्ठावीस तारखेच्या अगोदर देखील तुम्ही तुमचं सात दिवसांचं गुरुचरित्र पारायण हे करू शकतात. बघा, आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी अशी सेवा ही बघितलेली आहे. ही सेवा तुम्ही इतरांना देखील सांगू शकतात, इतरांना देखील तुम्ही ह्या सेवेला घेऊन जाऊ शकतात. तुमची मुलं लहान असतील तुमच्या मुलांना देखील तुम्ही बरोबर घेऊन जाऊ शकतात.
त्यांना देखील तुम्ही विनावादन shree swami samarth या मंत्राचा एक माळ जप अशी छोटी छोटी सेवा तुम्ही त्यांना करायला सांगू शकतात. कारण जी सेवा आपण करतो याची सवय त्यांना लागण्यासाठी तुम्ही त्यांना बरोबर घेऊन जा, त्यांच्याकडनं देखील सेवा ही रुजू करून घ्या, तुम्ही देखील ही सेवा रुजू करा. त्याचप्रमाणे आपण आपल्या घरामध्ये देखील छोट्या मोठ्या ह्या सेवा करायच्या आहे. कारण हा जो काळ आहे, दत्त जयंतीचा जो काळ आहे, हा काळ अतिशय प्रभावी काळ आहे. या काळात स्वतः दत्तगुरू स्वामी समर्थ महाराज हे जागृत अवस्थेत असतात. या काळात यांची प्रचिती आपण जे ज्या काही सेवा करतो याची प्रचिती आपल्याला येत असते. बघा, आपण केंद्रात जी प्रहर सेवा रात्रीची करतो या रात्रीच्या वेळेत रात्री बारा नंतर ते पहाटे चार पर्यंत स्वामी समर्थ माऊली प्रत्यक्षात हे भ्रमण करत असतात. कोण कुठली सेवा करत आहे, कोणाला काय प्रचिती द्यायची आहे हे स्वतः ते फिरत असतात. आपल्याला प्रत्यक्षात त्यांचे अनुभव हे केंद्रात दिसत असतात. त्यामुळे आपल्याला शक्य होईल तशी, शक्य होईल ती, शक्य होईल तेवढी सेवा आपण करायची आहे, परंतु अगदी मनापासून आपण ही सेवा करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.